नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कास पठारावरील फुलोत्सवाची सुरुवात, पर्यावरणपूरक पर्यटनाला नवी दिशा. जावळी तालुक्याच्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं जगप्रसिद्ध कास पठार यंदाही रंगांची अफलातून उधळण घेऊन सजलं आहे. युनेस्कोच्या या जागतिक वारसा यादीत समाविष्ट असलेल्या या पठारावरील फुलोत्सवाला आजपासून चार सप्टेंबर सुरुवात झाली आहे. निसर्गप्रेमी पर्यटक, छायाचित्रकार आणि विद्यार्थी वर्गासाठी हा फुलोत्सव म्हणजे एक वेगळाच अनुभव आहे. दरवर्षी पावसाळ्याच्या शेवटच्या टप्प्यात कास पठारावर असंख्य जातींची फुले फुलू लागतात. यावेळी गंदा, तेरडा, सोनकी, चिवड, अभाळी, जांभळ्या निळसर छटेची असंख्य फुलं पठारावर बहरली आहेत. या निसर्गरम्य फुलांच्या वैविध्यामुळेच कास पठाराला महाराष्ट्राचं व्हॅली ऑफ फ्लॉवर्स अशी उपमा मिळते. पर्यावरणपूरक पर्यटनाची नवी संकल्पना. यंदा कास पठार पर्यटनाला अधिक पर्यावरणपूरक रूप दिलं गेलं आहे. पर्यटकांना आता बैलगाडीत बसून फुलांचा नजारा अनुभवता येणार आहे. ग्रामीण संस्कृतीशी जोडलेला हा अनुभव पर्यटकांसाठी एक वेगळाच ठरणार आहे. तसेच पठारावरील प्रत्येक फुलांच्या प्रजातीसमोर माहिती फलक उभारण्यात आले आहेत, ज्यामुळे पर्यटकांना त्या त्या वनस्पतींची माहिती सहज मिळू शकेल. फुलांच्या विविध छटा, नैसर्गिक गालिचा. सुमारे आठशे पन्नास प्रजातींची फुलं पठारावर आढळतात. त्यातील सुमारे एकोणतीस प्रजाती स्थानिक अँडेमिक असल्याने त्यांचे संवर्धन अत्यंत महत्त्वाचे आहे. निसर्गाच्या कुशीत उमलणारा हा रंगाचा मेळा पर्यटकांना एक आगळावेगळा अनुभव देतो. स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना. फुलोत्सवामुळे स्थानिकांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण झाल्या आहेत. ग्रामीण महिलांचे स्वयंसहाय्यता गट स्नॅक्स, हस्तकला वस्तू, स्थानिक उत्पादने पर्यटकांना विकतात. यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते. नियमांचे पालन आवश्यक. फुलं तोडणे, पायाखाली तुडवणे, प्लास्टिकचा वापर यावर कडक बंदी आहे. पर्यटकांना ठरलेल्या मार्गाने चालावं लागतं. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी ऑनलाईन नोंदणी प्रणाली प्रणाली यंदाही सुरू आहे. पर्यटन विभाग आणि प्रशासनाची तयारी. पार्किंग, पिण्याचे पाणी, आरोग्य सेवा, वाहतूक व्यवस्थापन अशा सर्व सुविधा प्रशासनाकडून उपलब्ध करून दिल्या आहेत. पर्यावरण संवर्धनाला प्राधान्य देत प्रशासन, ग्रामस्थ आणि पर्यटन विभाग यांचे एकत्रित प्रयत्न दिसून येतात.
फुलोत्सव महाराष्ट्राचा अभिमान. कास पठारावरील फुलोत्सव केवळ निसर्गाचा आनंद घेण्यासाठी नाही, तर पर्यावरणपूरक पर्यटन कसं असावं याचं उत्तम उदाहरण आहे. बैलगाडी सफरीतून निसर्गदर्शन आणि माहिती फलकातून शैक्षणिक अनुभव मिळाल्यामुळे हा फुलोत्सव खऱ्या अर्थाने अद्वितीय ठरतोय. कास पठारावरील फुलोत्सवाला सुरुवात. बैलगाडीतून फुलं पाहण्याची आगळी वेगळी संधी. प्रत्येक फुलासाठी माहिती फलक उभारले. पर्यावरणपूरक पर्यटनावर भर, स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना.
आलोय. खास कास पठारचं नाव ऐकून एवढ्या वर्षापासून, तीन चार वर्षापासून इथे यायची इच्छा होती. मग आता इथं आल्यानंतर समाधान वाटलं. अगदी वेगवेगळ्या व्हरायटीची फुलं, सगळ्या मल्टी कलर फुलं आणि वातावरण एकदम निसर्गरम्य वातावरण, डोंगराळ ढगाळ वातावरण, सगळ्यांचा फार फार मजा घेतला. म्हणजे सगळ्या लोकांना, लो पर्यटकांना असं असं मला वाटतं की आयुष्यात एकदा तरी इथे येऊन बघावं सगळ्यांनी.
लोकांना काय सांगाल तुम्ही, पर्यटकांना काय सांगाल? म्हणजे जम्मू काश्मीरला जाण्याची गरज नाही, लोकांनी कुठे यावं?
जम जम्मू काश्मीरला जाऊन जे टुलिप गार्डन बघतोय त्याचं फील आपल्याला महाराष्ट्रात पण कास पठार बघून येऊ शकते.
क्या बात. बरं, हे ऐकून तुम्हाला कोणतं गाणं आठवतं जुनं असं एखादं एक? म्हणा थोडं गाणं
सिलसिलामधलं अमिताभ बच्चन,
जे आवडतंय ते म्हणा. बघितल्यानंतर काय लक्षात येतंय? जवानीतले कोणते गाणं काय असं आठवतं एक क्षण थोडं म्हणा, एक मिनिटाचं, अर्धा मिनिटाचं कसं आहे.
ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए.
क्या बात आहे, thank you.